नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
महिनाभरामध्ये जे काही वेतनाचं आमचं नियोजन आहे ते नियोजन लावलेलं असतं आणि त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर मग आम्ही परिवहन मंत्री महोदयांना मोबाईलद्वारे आम्ही दोघांनी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर परिवहन मंत्री महोदयांनी सांगितलं, मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये मी तुमची ती 120 कोटी रुपयाची फाईल पास करून देतो. मंगळवार गेला, बुधवार गेला, आज गुरुवार आला. सगळी लोक तुमच्या निर्णयाकडे वाट बघतायत. आम्ही जरा मंत्रालयात वेतनाचे पैसे विभागा विभागाला ट्रान्सफर झाले तेव्हा आम्ही त्यांना, आम्हाला लगेच कळालं की मेसेज पण गेले त्याच्याबरोबर. राज्यभरात आज केवळ निदर्शनं होत आहेत. ये तो सिर्फ एक झांकी है, असली खेल अभी, असली पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून दरवेळेस एसटी कामगारांना रस्त्यावर उतरायचं, त्यांनी बायका पोरांसकट रस्त्यावरती उतरायचं, ही वेळ काय आमच्यावरती येऊन देऊ नका.